मुलांनो, पहा, ही सगळी जमीन जी तुम्हाला दूरवर दिसते ती तुमच्या पणजोबांनी तुमच्या आजोबांना वारसा म्हणून दिली होती. मग तुमच्या आजोबांनी ती मला दिली. आता मी ती भविष्यात तुम्हाला देईन. मग त्याची योग्य काळजी घेणे आणि चांगले पीक घेणे ही तुमची जबाबदारी असेल.
दादा, हे सगळे शेत आपले होईल का?
होय छुटकी, आतापासून आपण त्यांची काळजी घेऊ आणि भरपूर पिके घेऊ.
नमस्कार सरपंच काका.
कसे आहात मुलांनो?
तुम्हाला माहित आहे का काका, ही सर्व जमीन आता आमची असेल.
आणि आम्ही बाबांसारखीच तिची काळजी घेऊ आणि भरपूर पिके घेऊ.
बाळा, तुम्ही तुमच्या बाबा आणि आजोबांसारखी काळजी नाही घेतली तरच बरे होईल.
अहो सरपंचजी, तुम्ही मुलांना हे काय सांगत आहात? मी आणि माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आजोबांनी या जमिनीची नीट काळजी घेतली नाही का? रात्रंदिवस कष्ट करून आम्ही या जमिनीतून सोनं नाही उगवलं का?
विनोद, आपण आणि आपल्या पूर्वजांनी या जमिनीतून सोनं तर उगवलंय, पण नकळत आपण ही जमीन वाळवीसारखी आतून पोकळ करून टाकली आहे.
नाही सरपंचजी, असे काही नाही. तुम्ही काय म्हणताय आम्हाला तर काहीच कळत नाही.
विनोद, जरा इकडे लक्ष दे. पूर्वी आपण जितके चांगले पीक घ्यायचो, काय तितकेच चांगले पीक आता आपल्याला मिळते का? खतांच्या वाढत्या वापरामुळे आपण पण खतांचा अनियंत्रित वापर करत आहोत असे नाही का वाटत? रीना बेटा, मला एक गोष्ट सांग, तू लहानपणी काय खात होतीस?
मी तर दूध प्यायची सरपंच काका.
आणि आता तू काय खातेस?
आता भाजी पोळी, वरण भात आणि हो, रात्री झोपण्यापूर्वी दूध पण.
विनोद बघ, जसा मुलीचा आहार वाढत्या वयानुसार बदलला तसाच मातीचा आहारही काळानुसार बदलला पाहिजे. त्यामुळे वर्षानुवर्ष वापरली जाणारी खते आवश्यक असली तरी त्यांचा पिकाच्या जीवनचक्रात सातत्याने वापर केल्याने आजच्या काळात त्याचे फारसे चांगले परिणाम दिसत नाहीत. आपल्याला यासोबत नवीन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा सुद्धा अवलंब करावा लागेल.
असे तसे सरपंचजी, तुम्ही कोणत्या नवीन आणि आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल बोलत आहात?
हे पहा, मॅनकाइंड ॲग्रीटेकच्या नॅनोलायझर तंत्रज्ञानावर आधारित आणि FCOद्वारे शिफारस केलेले उत्पादन नर्चरकाइंड युरिया अमोनियम नायट्रेट 32% N बद्दल.
32% N? Nurture kind urea ammonium nitrate 32% N म्हणजेच 32% नायट्रोजन. हे एक अतिशय प्रभावी आणि कार्यक्षम नायट्रोजनचा स्रोत आहे, जो पिकांची नायट्रोजनची गरज पूर्ण करतो आणि पिकांच्या निरोगी विकासासाठी, त्यांच्या वाढीसाठी आणि त्यांच्या परिपक्वतेसाठी आवश्यक असलेले पोषक घटक पुरवतो.
चला, मॅनकाइंड ॲग्रीटेकचे Nurturkind urea ammonium nitrate 32% N हे पिकांसाठी प्रभावी आणि कार्यक्षम नायट्रोजनचा स्रोत का आहे ते समजून घेऊया. आपल्या पिकांची पाने आणि मुळांमधील छिद्र 20 ते 80 मायक्रॉन या श्रेणीत असतात, ज्याद्वारे झाडे पोषक तत्वे शोषून घेतात. हे अतिशय सूक्ष्म आणि लहान असतात, जे 30 मायक्रॉनपेक्षा कमी आकाराचे कण सहजपणे शोषून घेतात. परंतु कणांचा आकार जसजसा वाढतो तेव्हा अशा कणांना पिकांमध्ये प्रवेश करणे अधिक कठीण होते.
बाबा, हे मायक्रॉन काय आहे?
चला, मायक्रॉन म्हणजे काय आणि ते किती लहान आहे ते समजून घेऊया. जीवाणू हे 1 ते 10 मायक्रॉन आकाराचे असतात. लाल रक्तपेशी या 7 ते 8 मायक्रॉन, धूळ, परागण आणि बुरशी ह्या अंदाजे 10 मायक्रॉन, पांढऱ्या रक्तपेशी या 25 मायक्रॉन, त्याचप्रमाणे पिकांच्या मुळाचा आणि पानांच्या वरचे छिद्र 20 ते 80 मायक्रॉन असतात. मिठाचे कण हे 60 मायक्रॉन, मानवी केसांचा व्यास हा 80 मायक्रॉन, समुद्र तटावरील सूक्ष्म वाळूचे कण हे 90 मायक्रॉन आणि कागदाची शीट ही 100 मायक्रॉनची असते. म्हणून Nurturkind urea ammonium nitrate 32% N हे सर्वात प्रगत मायक्रोनाइज्ड तंत्रज्ञान म्हणजेच नॅनोलायझर तंत्रज्ञानावर आधारित सर्वात प्रगत मायक्रॉन पद्धती अशा तंत्रज्ञानापासून बनवले आहे, जेणेकरून हे 30 मायक्रॉनपेक्षा लहान असून ते झाडांच्या पानातून व मुळांद्वारे सहज शोषले जाईल आणि आवश्यकतेनुसार झाडांना पोषण मिळू शकेल. इतकेच काय, नरचर काइंड अमोनियम नायट्रेट 32% N मध्ये नायट्रोजन हा 3 प्रकारे समाविष्ट असतो, जो पिकांच्या गरजेनुसार दीर्घकाळापर्यंत पिकाला नायट्रोजन पुरवतो. त्यामध्ये नायट्रोजन हा प्रथम नायट्रेट NO3 स्वरूपात असतो, जे झाडांना लगेच म्हणजेच फवारणीनंतर लगेच नायट्रोजन पुरवते. दुसरा नायट्रोजन अमोनियम NH4च्या स्वरूपात आहे. ते मातीशी जोडले जाते आणि नायट्रिफिकेशन प्रक्रियेद्वारे हळूहळू नायट्रेटमध्ये रूपांतरित होते, ज्यामुळे पिकांना आणि झाडांना नायट्रोजन मिळते. आणि तिसरा नायट्रोजन अमाइड NH2 या स्वरूपात आहे. मातीतील सूक्ष्मजीवांच्या क्रियाशीलतेच्या परिणामी या नायट्रोजनचे अमोनियमच्या स्वरूपात आणि नंतर नायट्रेटच्या स्वरूपात रूपांतर करून दीर्घकाळापर्यंत पिके आणि झाडांना त्यांच्या गरजेनुसार नायट्रोजन प्रदान केला जातो. अशा प्रकारे नरचर काइंड युरिया अमोनियम नायट्रेट 32% N हे पारंपरिक युरियापेक्षा अधिक प्रभावी आणि दीर्घकाळ टिकणारे पोषण प्रदान करते, तेही कमी प्रमाणात. हां, खरंच, जिथे 1 एकर शेतीसाठी अंदाजे 45 किलो युरियाचे पोते लागते, तिथे फक्त अर्धा लिटर म्हणजे 500 मिलीलिटर नरचर काइंड युरिया अमोनियम नायट्रेट एका एकरात वापरावे लागते.
याचाच अर्थ असा की पारंपरिक युरियाच्या तुलनेत स्टोरेजसाठी कमी जागा लागते, वाहतुकीचा खर्च कमी येतो आणि सामान व्यवस्थापनाचा खर्च तर अगदीच कमी. याचाच अर्थ ते वापरण्यास अत्यंत सुविधाजनक आहे. पारंपरिक पोत्यातील युरियाच्या तुलनेत नरचर काईंड युरिया अमोनियम नायट्रेट 32% N हा अतिशय उपयुक्त आणि सुरक्षित उत्पादन आहे, कारण त्याच्या वापरामुळे पारंपरिक पोत्यातील युरियाच्या समस्या जसे की लीचिंग, भूजल आणि मातीचे नुकसान, मातीचे आम्लीकरण, डीआयनीकरणामुळे होणारे नुकसान टाळले जाते. आणि विशेष गोष्ट अशी की ज्या पिकांना हंगामात किंवा त्यांच्या संपूर्ण जीवनचक्राच्या वाढीच्या काळात वारंवार युरियाची गरज भासते, त्यांच्यासाठी युरिया अमोनियम नायट्रेट 32% N हे अतिशय प्रभावी आणि किफायतशीर उत्पादन आहे, जे कमी प्रमाणात झाडांना पुरेसे पोषण पुरवते, जेणेकरून शेतकऱ्यांची मेहनत आणि भांडवल दोन्ही वाचेल.
तेव्हा विनोद, आता लक्षात ठेवा, तुमच्या पिकाच्या विकासासोबतच जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुपीक जमीन देणे हेच आपले परमकर्तव्य आहे.
मग मुलांनो, तुम्हालाही समजले आहे का? पीक घेण्यापूर्वी मातीची तयारी फक्त पोत्यातील युरियाने करावी आणि त्यानंतर प्रत्येक वेळी पिकाचे पोषण करण्यासाठी आणि माती निरोगी ठेवण्यासाठी केवळ Mankind Agritechचे नरचर काईंड युरिया अमोनियम नायट्रेट 32% N हेच वापरावे.
म्हणजेच 32% नायट्रोजनसह.
म्हणजेच 32% नायट्रोजनसह.